म्हणजे सारखी वांगी चिरून घ्यायची.
ठीक आहे रे.
भरलं वांग रेसिपी बघूया आपण.
ठीक आहे.
असं कट करून घ्यायचं वांग्याला.
तुला काय झोप आली तुला आता? हा.
झोपू नको म्हणाव त्याला आता लगेच.
आले की नाही करायचं हे करायचं.
अभ्यास कर म्हणाव. अभ्यास कर म्हणा अभ्यास.
तू जाऊ काय की मी?
तू कितीला येणार?
येतो की तासाभरात येतो. किती वाजले आता?
काय नाही बघितलं.
तर काय करायचं आता?
ही दुकानच्या दारात येऊन उभारलेली मला विचारावली ही.
कोण? अगे मालकाकडे पण बसेल.
मग ते ना
बोल.
आहेत काय? आणि बघ, बाबासनी घेऊन जरा वरच्या आजाकडे जा, बसू देत बोलत.
ते पैसे तर नाहीत बहुतेक
जा की वरच्या काय नाही, आमचे बाबा आले तुम्हाला भेटाय म्हणा.
त्यांना काय सांगू खरं?
अरे जा असा.
काय ते? काय?
हम्म.
काय काय आणणार आहे?
2 लिटर, 1 लिटर दूध आणायचं.
1 लिटर दूध आणि मला एक 5 रुपये पाहिजे.
काय नाही, तेवढंच की. नको, ते खायच नाही. जा, मेथीची भाजी तीन केली आहे, जेवायचं असून देत जा.
बाबा खालीच आहे.
बस.
हा.
पाणी आणलं तर ते घडलं.
कोण? अहो नाही पप्पा, आहे पाणी.
अरे आणाय पाहिजे, आण जा तू.
मी मुद्दाम नाही विचारले पप्पा. तर मी ए चला एक दोन वेळा आण्या म्हटलं पाणी आहे तर तिथंच तोंड मुटकं आणि गेलं.
आणायचं आहे का
अरे हात दुखायला लागला ते.
बघ की.
काय म्हणाले ते?
मोबाईल वर नाही चालू.
कुणा कुणाला आवडते भरलं वांग? शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आपण भरल्या वांग्यासाठी. तसेच लसूण, कांदा, टोमॅटो सगळं बारीक करून घेणार आहे मी.
तुम्हाला दाखवायला इथं मोबाईल घ्यावं तर रेंज चालली, रेंजचा प्रॉब्लेम आहे आमची. आता मी मसाल्यामध्ये शेंगदाण्याचा कुठे घेतलेला आहे. शेंगदाणे तुम्ही भाजून पण घेऊ शकता. श्रीची मम्मी नाजमा शेख, हा बोला की हो, बोला ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. जेवण झालं का? शेंगदाणे तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा कच्चे पण घेऊ शकता. आता मी इथे कच्चे घेतलेले आहेत. आणि लसूण, कोथमीर, आलं सगळं घालायचं. नाजमाताई बोला, झाला का स्वयंपाक तुमचा? कुणाकुणाला आवडते भरलं वांग भाकरी? भरलं वांग करायला वांगी एकदम नाजूक पाहिजे, म्हणजे छान होते. आलं पण घालाले बघा मी. टोमॅटोतल्या बिया काढून घेते मी, बी वापरत नाही मी. हे बघा, बी का काढायचं तर मुतखड्याचा त्रास होतो बियांमुळे. आणि मोठे मोठे चिरून मी मिक्सरच्या भांड्यात घालत आहे.
दूध नाही आहे अजून.
आलं नाही?
नाही.
तिथं जा की.
कुठं घेऊन दे बाई ग बस कालचा आणि कुठे घेते?
खीर करणार आहे मी. 10 वाजता करूया.
मग ते कोण मी आता वराला सांगणार होय तू.
1 लिटर दूध त्या प्यायला आणत्यात, खिरेला आणत्यात.
1 लिटर दूध पण.
तुला एवढं समजायला पाहिजे होतं, आठवीला आहेस. काय काय घेतलंयस?
किती ते बिल एकूण तुझं?
जा बाबा.
मला हे दे. 3 रुपये दे.
34 आणि 34 किती झालं बा?
48.
68.
68.
हां, मग 70 रुपये दिलात तुला.
3 रुपये एक्स्ट्रा दे मला.
त्यातलं दोन राहतात ते घे जा. लाईव्ह चालू आहे म्हणजे जा तू. आहेत का आज जा? हा.
चला हे.
आज आहेत.
आहेत की रोज कोणाच्या बी घरात कोणाला बी ढकलतात ते.
काय म्हटले?
त्यांना येऊन देते म्हणले आता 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 म्हणले हे नमस्कार नमस्कार.
बसल्यात ना बोलत.
नाही नाही, मी सदस्य नाही बसतेलच बघ.
मंद आहेस, मंद आहेस काय?
तू म्हणतेस काय मग मग बसल्यावर काय करतात मग बोलतातच मला.
अरे आज एक एक वेळा नसतात म्हणून विचारलं मी तुला. आजच नाही जरा कंपनी होईल. अरे फोन पडलच रे.
बरोबर का बरोबर?
ते पंजाबी तडका देऊन तसलं काय आणायचं नाही, मार खाशील.
मी तिकडे खाणार आहे, मी इथं खाणार नाही आज.
काय?
तिकडे खाऊन येणार आहे मी.
तिकडं कुठं तरी खाल्लं म्हणजे पोटातच जाणार आहे ना, तसलं काय खायचं नाही सांगतो.
नाही गेलं.
चॉकलेट आणि 5 रुपयाची.
म्हणजे मला वेद ते डावलं.
आणि लवकर ये, पिशवी नाही दुधाला. काय कांदा तिखट आहे रे?
बस बस तर आहेच की.
घेऊन ये, घेऊन ये मला पण.
हा पैसे दे मग एक्स्ट्रा 2 5 रुपये घेणार.
कांदा तिखट आहे रे.
वांगे चिरली की पाणी घालायचं त्यात, नाही तर वांगी काळी पडतात. कांदा काय तिखट आहे, कांदा लई तिखट आहे, रडवा लागला. आता यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर, तुमच्याजवळ जर तीळ असलं तर तीळसुद्धा भाजायचं, तीळ जिरं यामध्ये घालू शकता आणि याची पेस्ट बनवून घ्यायची. जर ओलं खोबरं असलं तरी पण घालू शकता तुम्ही. माझ्याकडे सुकं खोबरं आहे, आईने दिलेलं आमच्या. आमच्या दारात नारळीचं झाड आहे, झाडाचं खोबरं आहे. आई आमची वाळवते आणि मला देते. लई घालणार नाही मी, थोडंसंच घालणार. कांद्याने रडवलं. यायचंय सर्वांनी भरलं वांग खायला. कोथिंबीर खूप स्वस्त झाले बघा, 10 रुपयाला 2 पेंड्या. मी पाठीमागची हे काढून टाकलं त्याची देठ आणि फुलाची कोथमीर आणली. हे बघा किती छान आहे. निवडून ठेवावी म्हणून बाहेर काढलेली मी, पण निवडायची काही झाली नाही. मेथीची भाजी तेवढीच निवडली.
कोथमीर पण जास्त घालू नका, ते थोडीशीच घाला. जास्त कोथमीर झालं तर कडवटपणा येतो मग भाजीला. आणि कोथमीरची देठं सुद्धा वापरायची, जी कोवळी देठं असतात, जून देठं वापरायची नाही, पण पुढची पुढची कोवळी देठं वापरायची. देठामुळे पण चव येते भाजीला. तर सगळ्या ताईंचा स्वयंपाकाचा वेळ आहे, त्यामुळे लाईव्हला कुणाला यायला जमल नाही जमल, कारण माझ्यासारखं सगळी स्वयंपाक करत असणार आहे. हा मसाला तुम्ही एकदम जरी करून ठेवला तरी पण चालतो बघा, म्हणजे ज्यावेळी लागेल त्यावेळी आपल्याला आलं लसणाची पेस्ट, परत हे असं जे वाटण असतं खोबरं वगैरे घालून ते एकदम जरी करून फ्रीजला ठेवला तरी कोणती पण भाजी करायला आपल्याला बरं पडतं. चला बारीक करून घेते. मसाला झालेला आहे आपला.
अशा ह्या ज्या कॅरी बॅग असतात बघा, इचलकरंजीमध्ये जे कोण असतात स्वतःचे त्याला घालून येतात. दादा आमचा परवा आलता, त्या घेऊन आलेला, म्हटला तुला काय पण फ्रीजमध्ये घालायला वगैरे होते म्हणून. इचलकरंजीत ते एक बरं असते बघा, पांढरं कापड, अशा पिशव्या वगैरे सगळं मिळते. परत दोऱ्या असतात, त्या दोऱ्यासुद्धा मिळतात. कर कर म्हणतात त्याला. मेथीची भाजी बघा एवढीशी झाली, दोन पेंडे.
बोल.
बघ.
ते 15-15 रुपये पिशव्या.
तसल्या कशाला आणलायस रे?
नव्हतं मग काय करू?
मग यायचं तसंच, पुरवत नाही ते. बघूया.
दोन आणल्यात. मग खुश करायला तू.
अरे कशाला ते परत दे जा दूध. तिला सांग.
मी जाणार नाही आता आणि परत जा तिकडं.
कुठनं आणलायस तू?
खालनं आणली मी, जा तिकडं.
कुठनं खाल ना?
खाली.
अरे तुला हित्त जा म्हणाय नव्हतं मिसरी, तित्त जा म्हणून सांगितलेलं.
अरे काय रे देवा, अवघड आहे बाबा, खरोखर अवघड आहे.
ते नको म्हणालेत म्हणा घर. अरे ह्याच्यात कमी दूध असते श्री. हे घे.
डोकं फिरवू नको.
तुला गावात कुठं हिंडायला गेला असता ना. हे कितीला आहे? 30 रुपयाला. ह्याच्यात दूध कमी येते. म्हणून दे घे. तुला फायद्याचं काय करणार आहेस? आणि एकच रे पाण्यात जाय घागर.
पाणी असताना.
पाणी आहे का बघी पिपात.
उठ. आणि ते आणि आहे ते असून दे की, ते काढायचंच नाही पाणी.
त्यात ही यूज काय?
होत नाही जातो. उद्या जर वेळ यायला दुकानात वेळ झाला तर येत नाही.
आम्हाला राहून दे की मग ते हे बी वापरायचे ना ते बी वापरायचे.
अरे एखादी गावीला आणला की परवा दिवशी बघितलंच ना पाणी नव्हतं. ते बाथरूम मध्ये वरतं. परवा दिवशी नव्हतं बघ, त्यावेळी घ्यायला नसा पाहिजे होतं, खालनं आणायला व्हाय पाहिजे.
काय ये इथं झोपतो. बंद कर दो ना प्लीज. भर के रखना. इस काय घे खरड बघितलं संशय यायला लागलाय मला वेगवेगळं.
चालू आहे काय काय म्हणतात ना,
कशातली भेट?
तो मसाला सगळा आपण जे शेंगदाण्याचं कूट केलेलं होतं त्यामध्ये घातलेला आहे. आता यामध्येच आपण हे पहा, शेंगदाण्याचं कूट आणि जे आपण वाटण तयार घातलेलं आहे यामध्येच आपण चटणी, हळद, मीठ सगळं घालायचं आहे. मीठ घालून घेते मी आधी, त्यानंतर हळद पण थोडीशी घालते. तुम्ही यामध्ये गरम मसाला घातला तरी पण चालेल किंवा चाट मसाला जरी घातला तरी पण चालेल बघा. तर तुमच्या आवडीनुसार चटणी घालायची आहे. वांगी किती घेतलेली आहे तुम्ही त्याच्यानुसार. आमच्यात जास्त तिखट लागत नाही. आणि हे बघा असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. यामध्ये पाणी घालायचं नाही, लागलं तर थोडंसं तेल घालायचं, कच्चं तेल घालायचं. जो आपण मसाला केलेला असतो त्या मसाल्यामध्ये सगळं व्यवस्थित ते मिक्स होतं, त्यामुळे पाणी घालायचं नाही यामध्ये.
आणि वांगी पाण्यातच ठेवायची, पाण्यातनं बाहेर काढायची नाही.
मम्मी.
हम्म.
इथे ठेवले बघ.
आणि.